पुणे, नाशिक, कोल्हापूर, राजुरी राज्यभरात घरफोडींचा सुळसुळाट. रात्रीच्या अंधारात घरात घुसणारे चोर लाखो रुपयांचा ऐवज लंपास करत आहे. दोन घरफोड्यांमध्ये दोन लाख साठ हजारांची चोरी. सशस्त्र दरोडा टाकून दहा तोळे आणि रोकड चोरी. घरफोडी करणाऱ्या टोळींना अटक. तुमच्या प्रियजनांचं आणि संपत्तीचं संरक्षण करायचं असेल तर सामान्य कुलूप आणि सुरक्षा उपाय पुरेसे नाहीत. आता तुमच्या घराची सुरक्षा आहे Securight Intruder Alarm System I A S four G कडे. हो, four G G S M plus P S T N double communication mode, glass break detector, motion sensors, vibration व मॅग्नेटिक कॉन्टॅक्ट, गॅस लिकेज आणि स्मोक डिटेक्टर, पॅनिक स्विच, आपत्कालीन वेळेस एकाच बटनावर मदत, मोबाईल ॲपद्वारे कंट्रोल कुठूनही, ॲक्टिव्ह डिॲक्टिव्ह, व्हॉइस कमांड व शेड्यूल आर्मिंग. आता घरात बसून पहा कोण शिरलंय, कोण बाहेर गेलंय. स्मार्ट, विश्वासार्ह, सदैव सतर्क, हेच आहे Securight I S four G. चोर शिरण्याचा प्रयत्न झाला, आमचं सिस्टीम तुम्हाला आणि पोलिसांना एकाच वेळी अलर्ट करतं. घर असो की दुकान, आजच Securight Intruder Alarm System लावा आणि निश्चिंत झोपा. आजच संपर्क करा W W W dot Securight system dot com. Securight, तुमचं घर तुमचं संरक्षण.